S D Bhoskar फाउंडेशनद्वारे आयोजित जॉब फेअरला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नवी मुंबई S D Bhoskar फाउंडेशनच्या वतीने जॉब फेअरचे आयोजन वाशीतील एन एम एस ए हॉलमध्ये करण्यात आले होते. याचं उद्घाटन बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये तासाभरातच पन्नास उमेदवारांनी नोंदणी केली असून या फेअरमध्ये बारा ते तेरा राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय कंपन्या असून या ठिकाणी जागेवरच उमेदवारांची निवड करण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. तसेच या जॉब फेअरमुळे अनेकांना रोजगार उपलब्ध होईल असा विश्वास आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
S D भोसकरांच्या वतीने त्यांचा मुलगा प्रताप भोसकर, विकास सोंडे, राजू शिंदे, मॅडम, पुन्हा अंकल सुमाजी आणि या सगळ्यांनी तरुणांनी मिळून या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आज हा कार्यक्रम इथे जॉब फेअर ठेवलेला आहे. आणि या जॉब फेअरसाठी ही सुरुवात केलेली आहे. आता छोटाखानी कार्यक्रम आहे, छोट्यातूनच मोठ्याची सुरुवात करायची असते आणि पुढच्या वेळी पुढच्या एक महिन्यामध्येच आम्ही भव्य दिव्य असा हाच कार्यक्रम पुन्हा पुढच्या महिन्यात कुठेतरी ग्राउंडवर निश्चित घेऊ. भोसकरला आणि विकास यांना जी जी मदत लागेल राजूंना ती आम्ही करू. आणि आज आपण बघितलं जॉब फेअर मधून ज्या मुलांना जॉब मिळणार आहे किंवा मिळणार नाही, मी आता त्यांना तेच सांगितलं की एअरपोर्ट वरती भरती आहे, जी लोक येतील तिथे पाठवा त्यांना, कोणी असो जो त्या जॉबमध्ये बसेल त्याला मग तो प्रकल्पग्रस्त असेल, स्थानिक असेल, जो इंटरव्ह्यू पास होईल त्याला निश्चित जॉब मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या माध्यमातून मी प्रकल्पग्रस्तांना सुद्धा इथल्या स्थानिक आवाहन करते की तिथे पण जॉबचं चालू आहे काम, आपण सगळ्यांनी तिथे गेलं पाहिजे. जॉब असं आहे, जीवनात जॉब मिळाला तर माणूस घर सुखी होतं आणि हे चांगलं काम या भोसकर फाउंडेशनच्या वतीने होत आहे. त्यांना माझ्या शुभेच्छा.
सबसे पहले तो मैं आप सभी रिपोर्टर्स को भी धन्यवाद देना चाहती हूँ कि आप सब हमारे आज के जॉब फेयर प्रोग्राम की कवरेज के लिए आए. Thank you so much. And हमारे एम एल ए मैडम मंदाताई म्हात्रे जी ने हमारा आज का हमारा प्रोग्राम को इनॉग्रेट किया है. काफ़ी अच्छे रिस्पॉन्स है. मैंने अभी तक पचास फॉर्म्स डिस्ट्रीब्यूट कर चुकी हूँ एंड काफ़ी मतलब घंटे भर में अगर पचास लोग वॉक इन कर रहे हैं तो मुझे लगता है शाम के साढ़े पाँच बजे तक तो अच्छा एक रिस्पॉन्स रहेगा हमारे लिए. आज हमने यहाँ पर S D Bhoskar foundation की तरफ से हमने बारह क्लाइंट्स को इनवाइट किया हुआ है, जिसमें विविध सेक्टर्स के लोग हैं, जैसे I T software वाले हैं, I T networking की सिस्को कंपनी है, फिर सिक्योरिटी कंपनी है, हाउसकीपिंग कंपनी है, and we have pharmacy company, clinical study वाली कंपनी भी है. दो कॉल सेंटर्स है, इंटरनेशनल डोमेस्टिक कॉल सेंटर्स, और उनके ब्रांच बॉम्बे में ही नहीं, महाराष्ट्र में बहुत सारे जगहों पर भी है. फिर हमारे साथ ज्वेलरी की लीडिंग कंपनी जॉय आलुकास, वो भी हमारे साथ में है, जिनको रिक्रूटर्स चाहिए, उनको सेल्स एग्जीक्यूटिव्स चाहिए. ये जो हमारा जो S D foundation की तरफ से जो जॉब फेयर करने का जो हमारा उद्देश्य ये था कि हमें सभी मीडियम के बच्चों को, मतलब जो फुल टाइम जॉब कर रहे हैं या पार्ट टाइम, जो ज़्यादा पढ़े लिखे नहीं हैं या फिर जिसने जस्ट टेंथ पास किया, ट्वेल्थ पास किया है या कोई पढ़ रहे हैं, पैरेलली उनको जॉब चाहिए, पोस्ट ग्रेजुएट्स, जैसे हमारे पास इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग की भी रिक्वायरमेंट है, मेट्रो ट्रेन एक्सेट्रा बनाने वाले कंपनीज भी हमारे साथ एसोसिएटेड है। तो ऐसा नहीं है कि सिर्फ हम S S C, H S C या ग्रेजुएट तक निर्मित हैं, हम पोस्ट ग्रेजुएट्स के लिए भी देख रहे हैं। इनफैक्ट हमें हमने ये प्रोग्राम आयोजन किया तभी हमको और इंक्वायरीज आए, सी ए रिलेटेड भी आने लगे। तो हमें उम्मीद है कि नेक्स्ट टाइम हमको इससे बेटर जॉब फेयर ज़्यादा नंबर ऑफ संख्या के क्लाइंट्स के साथ करना पड़ेगा। और हम मैक्सिमम कोशिश कर रहे हैं कि ये जो जॉब फेयर है वो फ्री एंट्री है, तो ना हमने कैंडिडेट से कोई पैसा चार्ज किया है, ना ही हमने एम्प्लॉयर से कोई चार्ज किया है। ये सारा स्पॉन्सर किया गया है एस डी फाउंडेशन के हमारे प्रताप जी की कंपनी ने। और ये इवेंट को हम हैंडल करने वाले हमारे रामाकृष्ण जी अय्यर जी हैं, मैं सुमा रंजित और विकास जी, तो three administrative people are joined with S D Bhoskar Foundation and हमें उम्मीद है कि हमारा ये प्रोग्राम काफ़ी सक्सेसफुल होगा। Thank you.
सर्वप्रथम एस डी भोसकर फाउंडेशन यांच्या मार्फत आपण जॉब फेअर हा कार्यक्रम ठेवला आहे. त्या- त्याचं उद्घाटन आपले लाडके आमदार बेलापूरचे मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून इकडे झालं आहे आणि आपल्याकडे बारा ते तेरा इंटरनॅशनल नॅशनल कंपनीज आपल्याकडे आलेत. तासाभरामध्ये शंभर ते फॉर्म आपले गेलेत आणि आपली वेळ आहे साडेपाच वाजेपर्यंत. एक तासात आपले शंभर गेले आहेत, तर आपल्याला पुढे चारशे ते पाचशे कॅन्डिडेटचे फॉर्म आपल्याला इकडे येतील. आणि हा जॉब फेअर जो आहे, फक्त हा फक्त सी व्ही घेत नाही आहे, ते कंपनी डायरेक्ट इंटरव्ह्यू घेऊन जागेवरच त्यांना अपॉइंटमेंट लेटर देत आहे.
ओके. आणि ह्याच्यामध्ये सर, ते अप्लाय करण्यासाठी काय, ज्यांना कोणाला अप्लाय करायचं असेल?
तर आपलं एक रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. त्या रजिस्ट्रेशन फॉर्म, हा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे जो आपण पूर्ण कॅन्डिडेट डिटेल घेतो आणि आपल्याकडे जी कंपनी आले त्यांना जे रिक्वायरमेंट आम्ही त्यांच्या त्या डेस्कवर पाठवतो आणि ते डायरेक्ट इंटरव्ह्यू घेतात आणि त्यांना ते डायरेक्ट इंटरव्ह्यू घेऊन त्याला जॉब आपण अ, देतो त्यांना.